आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटातही बाळ, अद्भुत घटनेने खळबळ. बुलढाणा जिल्ह्यातील एका रुग्णालयात एक अद्भुत घटना घडली आहे. गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात आणखी एक बाळ असल्याचे सोनोग्राफीमध्ये आढळून आले आहे. हे फिट्स इन फिटू नावाच्या दुर्मिळ वैद्यकीय स्थितीचे उदाहरण आहे. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रात मोठी चर्चा निर्माण केली आहे. देवाची करणी आणि नारळात पाणी अशी एक म्हण आपल्यापैकी बऱ्या लोकांनी आतापर्यंत ऐकली असेल. म्हणजे निसर्ग किंवा देव काहीही करू शकतो असा काहीसा याचा अर्थ. या निसर्गात, सृष्टीत असे काही प्रकार घडतात, काही अशी गूढ असतात ज्याचा आपल्या मतीला अर्थ लागू शकत नाही. असाच काहीसा प्रकार बुलढाणा जिल्ह्यात घडल्याचे समोर आले आहे. निसर्गाने मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीररचनेत बदल झाल्यानंतर महिला प्रजनन करण्यास सक्षम होतात. मात्र महिलेच्या पोटात बाळ आणि त्याच बाळाच्या पोटात आणखी एक बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही अचंबित झाले. धन्यवाद.